दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करते मी नमन, करते मी नमन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणिता अभिमान पटेकर आहे. आज 6 डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. महापरिनिर्वाण हे बौद्ध धर्माचे तत्व व ध्येय आहे. जो निर्वाण प्राप्त करतो तो सांस्कारिक वासना जीवनातील तसेच वेदना जीवनचक्रातून मुक्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्षे बौद्ध धर्माचा अभ्यास केला होता. त्यांनी आपल्या असंख्य अनुयायासह सन 1956 मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांचे महान विचार व कार्यामुळे त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई हे होते. ते लहानपणापासूनच खूप हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना लहान वयात अस्पृश्य म्हणून अपमान सहन करावा लागला, पण ते मुळीच खचले नाही. त्यांनी खूप कष्टातून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. त्यांनी अस्पृश्य व दीनदलितांचा उद्धार केला. उपेक्षितांच्या जीवनात अस्मितेची ज्योत पेटवली. स्वतःच्या अलौकिक बुद्धीचा वापर समाजासाठी केला. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की, जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. जातीयवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दावली. निसर्ग नियमाप्रमाणेच पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली, पाण्यालाच आग लावली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.